प्रयत्न करत आहोत. प्रत्येक जीव जन्माला येत असताना तीन प्रकारचे दोष घेऊन जन्माला येत असतो. तसं तर जीवात्मा मागच्या जन्माचे संस्कार, मागच्या जन्माचे विकार, मागच्या जन्माचा स्वभाव आणि मागच्या जन्माचे कर्म घेऊन जन्माला येत असतो. पण जन्माला आल्यानंतर तीन दोष त्याच्यामध्ये आपोआप निर्माण होत असतात. कोणत्या जीवांची गोष्ट चालू आहे? जे सर्वसामान्य आहेत, जे अवतार नाहीत. तीन दोष कोणते आहेत? एक आहे भय. जीवात्मा जन्माला येत असताना जन्म झाल्यानंतर त्याला कळायला लागलं की भय त्याच्या अंतःकरणामध्ये आपोआप जागृत होतं. भय म्हणजे भीती. कोणत्या गोष्टीची भीती त्याच्यामध्ये जागृत होते? कोणत्या गोष्टीची भीती तुम्हा आम्हाला वाटते? तर तुम्हा आम्हाला भय असतं, भीती असते. कसली? मला काही होणार तर नाही ना, मृत्यू तर येणार नाही ना, माझं काही बरं वाईट तर होणार नाही ना, माझ्यावर कोणते संकट तर येणार नाहीत ना. या बाबतीतलं भय प्रत्येकामध्ये निर्माण होतं. घरामध्ये शांत बसलेले असताना अचानक बाहेरून एखाद्या फटाक्याचा आवाज जरी आला तरी आपण दचकतो. कशामुळे? भय. अचानक पाल अंगावर पडली तरी सुद्धा जोरात ओरडणार का? भय. अचानक घरातला उंदीर मामा पायाला स्पर्श करून गेला, उड्या मारणार. कशासाठी? भय. गाडीत बसलेले असणार आणि भरधाव वेगाने एखादी गाडी आपल्या समोरून आली, आपल्या छातीचे ठोके वाढतात. कशामुळे? भय. मला काही होणार तर नाही ना. पण कथा श्रवण केल्यानंतर मनुष्याचं हे भय दूर होतं. कशा पद्धतीने? हा देह मिथ्या आहे, कधी न कधी आपण जाणार आहोत आणि मृत्यूनंतर आपण आपल्या स्वतःच्या नित्य निवासस्थानी जाणार आहोत, याचं ज्ञान कथेच्या माध्यमातून होतं. जेव्हा हे ज्ञान होतं त्यावेळेस मृत्यूचं भय जीवनातून निघून जातं. ज्ञानाची प्राप्ती झाली की मृत्यूचं भय जीवनातून निघून जातं.
त्याच्यामुळे मृत्यू आल्यानंतर माझं काहीतरी वाईट होणार आहे हा विचार मनातून निघून जातो. उलट मृत्यू हे जीवनातलं परम सत्य आहे आणि जे कोणाच्याही जीवनामधलं बदलवता येणार नाही.
येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार.
जय हो. येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार.
हो येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार.
येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार.
आले येरते पामर जीवा किती, येरते पामर जीवा किती, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार.
येत नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. अवतार सुद्धा या ठिकाणी थांबण्यासाठी आलेले नाही, अवतारांना सुद्धा जावं लागलं. ज्यांचं जाणं देवाने लिहिलेलंच नव्हतं त्यांनी जाण्यासाठी स्वतःचा मार्ग निर्माण करून घेतला. कसा मार्ग निर्माण केला? संजीवन समाधी घेतली.
कुणी जल समाधी घेतली, कुणी सदेह वैकुंठाला निघून गेले. का? कारण जाण्याचा मार्ग देवाने काहींमध्ये लिहिलेलाच नव्हता. पण अवतार सुद्धा गेले. का? कारण ते नित्य स्थान आहे, याच्यामध्ये कोणालाही बदल करता येत नाही. पण जेव्हा कथेच्या माध्यमातून ज्ञान होतंय तुम्हा आम्हा सगळ्यांना की ते खरं आपलं घर आहे, याचं ज्ञान झाल्यानंतर तिथे जात असताना भीती राहत नाही. उदाहरणार्थ आपण जर कोणाच्या गावाला गेलो, बॅग भरली, कोणाच्या गावाला गेलो, काही दिवस कोणाच्या घरी राहिलो, कितीही आपल्या स्वतःच्या घरापेक्षा त्यांच्या घरामध्ये सुख सुविधा असतील तरी काही दिवसानंतर आपण स्वतःच म्हणतो आम्ही आता जातो. त्यांनी कितीही जीव लावला, कितीही सुविधा दिल्या, कितीही प्रेम दिलं तरी आपण म्हणतो नाही आता आम्हाला जाऊ द्या, आता बरेच दिवस झाले, आता आम्ही गेलं पाहिजे. आपण बॅग भरतो, आपण आपल्या घरी जातो, पण स्वतःच्या घरी जाताना आपल्याला वाईट वाटतं का? याच्यासाठी एक अपवाद आहे, सांगू? माहेराहून सासरी जाताना अपवाद आहे, पण इतर कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही ठिकाणी जाऊ द्या, त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वतःच्या घरी जात असताना मनुष्याला वाईट वाटत नाही. कारण एकदा की घरी पोहोचले, ते मातीचं जरी घर असलं तरी पूर्ण विराम झाला. का? कारण ते आपलं घर आहे, त्याच्यावर आपला अधिकार आहे, हक्क आहे, ते स्वतःच आहे. तसं ज्ञान समजलं कथेच्या माध्यमातून की खरं स्थान ते आहे, त्यावेळेस हा देह सोडत असताना तिथे जाताना अजिबात भीती वाटत नाही. केव्हा? ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर मृत्यूचं भय निघून जातं. दुसरी गोष्ट, आपल्याला कळायला लागल्यानंतर आपल्यामध्ये अजून एक दोष निर्माण होतो, ज्याला म्हणतात मोह. मोह म्हणजे या ठिकाणी जेवढ्याही वस्तू आहेत, जेवढ्याही व्यक्ती आहेत, जेवढेही प्रेम करणारे लोक आहेत, यांच्याबद्दल मनुष्याच्या मनामध्ये मोह निर्माण होतो. आणि सगळ्यात जास्त मोह कशा बाबतीत निर्माण होतो? जी आपली स्वतःची निर्मिती आहे त्याच्या बाबतीत अधिक मोह असतो व्यक्तीमध्ये.
स्वतःची निर्मिती म्हणजे काय? स्वतःच्या कष्टांनी जमा केलेल्या पैशाने बांधलेलं घर, स्वतः जन्म दिलेले मुलं, स्वतः आपल्या हाताने बनवलेली वस्तू, स्वतः आपल्या कमाईने घेतलेली गाडी, जे आपलं आहे, आपण निर्माण केलेलं आहे, त्या बाबतीत मनुष्याच्या अंतकरणामध्ये मोह निर्माण होतो, हे माझं आहे. पण जेव्हा आपण कथा श्रवण करतो, कथा श्रवण केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की जेही या ठिकाणी निर्माण झालेलं आहे हे आपलं काहीही नाही. कारण येताना आपण रिकाम्या हाताने जन्माला आलो होतो आणि जाताना आपण रिकाम्या हाताने.